अकोला तालुक्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विचारविनिमय कालची जी निवडणूक झाली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आत्मचिंतन करायची एक बैठक झाली आणि बरोबर अगदी मन मोकळेपणाने चर्चा झाली या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच तसं प्रचाराची सगळी आघाडी आम्ही घेतलेलीच होती आणि निवडणुकीच्या निकालानंतर थोडंसं आम्ही आश्चर्यचकित झालो की साडे एक्कावन्न हजार मतं पडली आणि तीन नंबरवर आम्ही त्या ठिकाणी आलो परंतु काय नेमकं मलाही माझ्या आम्ही सगळेच कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहोत की असा निकाल कशा पद्धतीने झाला आमचे कार्यकर्ते आज बी संभ्रमावस्थेत आहेत राज्यात अनेक ठिकाणी ईव्ही एमबाबत शंका निर्माण उपस्थित केला प्रश्न निर्माण केला तर त्याच्यात सांगूल की तसा प्रकार काय घडला असं वाटतं आपल्याला असं कार्यकर्त्यांची सगळ्यांची शंका आहे की आपल्याला आबा एवढी कमी नंतर पडूच शकत नाही त्यामुळं कार्यकर्त्यांनी ही मोठ्या प्रमाणावर शंका उपस्थित केलेली आहे आजच्या बैठकीमध्ये आ, शाजी बापूंना निवड बापूंना निवडून न येण्यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हो, यांनी फोन केला होता त्या पोनामध्ये कुठेतरी आपण त्या डावामध्ये फसला गेला असं शहाजी बापूचं देखील म्हणणं आहे आता बापूचं वैयक्तिक मत बापूचं आहे खरं तर आम्ही दोघांनी तालुक्याच्या विकासाला आजपर्यंतच्या काळामध्ये एकत्रित काम केलं मी का माझ्या आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं की या निवडणुकीपूर्वी शहाजी बापू हे मोठे भाऊ आहेत माझे <laughs> ते आमदार आहेत मुख्यमंत्री बापूच्या विचारात आहे तर यामध्ये बापूनेच मोठ्या भावाची भूमिका बजावून यावेळेला मला संधी द्यायला पाहिजे होती असं माझं आणि कार्यकर्त्यांचं मत आहे परंतु ते दुर्दैवानं झालं नाही त्यामुळं आम्हा दोघांनाही पराभवाला सांगून जावं विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शाजी बापूनी मी निवडून नाही तर फाशी घेणं असं देखील सांगितलं गेलं होतं त्याच धरतीवरती काल देखील पाणी पाण्याच्या बाबतीत मी तसं नाही गेलं तर मी राजकीय संन्यास घेईल असं विधान केलं गेलं बापूने काय बोल हा बापूचा विषय आहे त्या बाबतीत मी काय सांगणार आहे सध्या आपण या आधी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण अजित पवार गटात होतात विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवार उभटा घाटात गेले परत भविष्यात तुम्ही अजित पवार गटामध्ये दिसतील आता असं आहे कार्यकर्त्यांचं बऱ्याचशा गोष्टी चर्चा झाली यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर परत एकदा बसायचं ठरवलेलं आहे कार्यकर्त्यांचं जे काय मत येईल त्या पद्धतीनं पुढच्या भविष्य काळातली वाटचाल सुरू राहील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आपण शिवसेना कुठेतरी पाहायला भेटेल शिवसेना माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांचंही मत असं होतं की बाबा कुठंतरी आपण या तालुक्याचा सुरळीत लागलेला गाडा थोडासा असमानवयतेमुळे बिघडलेला आहे भविष्यकाळामध्ये कशा पद्धतीनं तो जुळवून घेऊन आपल्याला पुढं कसं जाता येईल असा कार्यकर्त्याचा सूर होता त्या पद्धतीनं भविष्यात विचार करू आम्ही विद्यमान आमदारांनी देशमुख यांनी माझ्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती होती ती अदृश्य शक्तीमुळेच मी निवडून आल असेल ते दावा केला गेला तर बाबासाहेबांनी त्यांच्या विजयाचं काय गणित आहे ते त्यांनाच माहिती तर बाबतीत मी काय बोलू शकत नाही फक्त आमच्यातला असमन्वय हा तसा बाबासाहेबाला फायद्याचा ठरला तर आमची आम्ही एकत्रित असतो एक लाख साठ हजार मतं ही शंभर टक्के आमची आहेत आणि एवढ्याच मता बाबासाहेबांना तसं नकार दिलेलं लोकांनी याबाबत शहाजी बापूंना कुठे याचा पश्चाताप होतो बापूंना पश्चाताप होतो की नाही बापूलाच नाही मला कसं नाही पण कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू झाली आबा की आबा आणि बापू परत एकत्र यावे तुम्ही दोघं परत एकत्र रहा येणार आहात का काय आताच्या बैठकी तुम्ही तसं संकेत दिले कार्यकर्त्यांची इच्छा आहे बाबा कुठेतरी हे परत तुमचं जयविरोची जोडी एकत्रित आली पाहिजे असं कार्यक्रम त्यांचा आग्रह आहे त्या हिशोबाप्रमाणे भविष्यात काही प्रयत्न होऊ शकेल ओके धन्यवाद okay. वा, एकच माझा प्रश्न आहे काल बाबासाहेब देशमुख यांना भेटून आले फडणवीसांना ते फडणवीसांना भेटल्यानंतर त्यांच्याबरोबर गोरे सुद्धा होते खासदार केला आहे त्यांच्या काही लोकांनी भाजपचा इथं प्रचार केलेला होता आणि आता यांची ही भेट त्यामुळं असं एक चित्र आणि अशी एक चर्चा आहे मतदारसंघात की बाबा तालुक्यात भाजपला पाठिंबा देतील अशी एक चर्चा आहे आता तुम्ही मानताय तसं ती फोटो मी बघितला पण बाबासाहेबांनी निवडणूक लढवताना महाविकास आघाडीतला घटक म्हणूनच त्यांनी पवारसाहेब तुमचे राहुल गांधी या सगळ्यांचे फोटो लावूनच त्यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि त्याचं ते शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे मला एक आश्चर्य वाटलं की बाबासाहेबांचे सगळ्या निवडणुकीचे आमदार झाले तर सगळ्यांच्या बरोबर फोटो आले पण पवार साहेबांना काही ते तर फोटो काय मला बघायला मिळाला महाविकासात महाविकास आघाडीत बिघाडी झाली असं तुमच्या बाबतीत तुम्ही सांगितलं आता स्पष्ट महाविकास आघाडीनं माझं काम केलं नाही असं तुम्ही स्पष्ट हो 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 आता माहिती बघा महाविकास आघाडीतली ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली शिवसेनेनं मला उमेदवारी दिली तर दुसरी महाविकास आघाडीतनं व्हायलाच नाही पाहिजे होता महाविकास आघाडीनं माझ्यावर अन्याय केलेला आहे सांगितलेलं जरी हे दोन टप्पे दोन्हीकडे ठेवला त्यांना हा पाहिजेच आपल्या मतदारांनी हा आपण जाब कोणाला विचारायला पाहिजे जे कोणी बाबा यांना जे जबाबदार आहेत त्यांची चर्चा इथे झालेलीच आहे काळामध्ये काय ठरवेल ह्या सगळ्या गोष्टी पण आता काय वेगळा विचार आहे का राजकीय आता कसं पाहिजे पुढची वाटचाल कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार काळातली वाटचाल केली जाईल एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि तुम्हाला काळातलं चित्र स्व सांगाल तालुक्याचं जरा वेगळं दिसेल धन्यवाद